कायद्याची पायमल्ली कशी करावी आणि आपल्या सोयीचा निकाल कसा द्यावा हे जर शिकायचं कोणाला असेल या देशात तर ते विधानसभा अध्यक्ष श्री नार्वेकर साहेब एक ट्युशन घेऊ शकतात एकीकडे इलेक्शन कमिशन म्हणतं की डिस्प्यूट दोन हजार एकोणीसपासून सुरू झाला तर आमचे विधानसभेचे अध्यक्ष म्हणतात की डिस्प्यूट हा तीस जून एकोणतीस जूनपर्यंत नव्हताच शरद पवार हे अनडिस्प्युटेड लीडर होते डिस्प्यूट तीस जूनला सुरू झाला आणि दुसरीकडे निवडणूक आयोग म्हणत दोन हजार एकोणीसपासनं झाला बरोबर आहे दोघांचेही अध्यक्षपदाला आव्हान देणाऱ्या याचिका आलेल्या आहेत त्यामुळे ऑर्गनायझेशनल टेस्ट मी अप्लायच करत नाही आता दोघांच्याही निवडणुका वेगवेगळ्या तारखांना झालेल्या आहेत शरद पवारांची माझ्या अंदाजाने निवडणुकीची चार तारीख होती एक सप्टेंबर दोन हजार बावीस एक सप्टेंबर दोन हजार बावीस ते तीस जून दोन हजार तेवीस जेव्हा त्यांना चॅलेंजच झालेला नाही तेव्हा मग डिस्प्यूट उरतो कुठे डिस्प्यूट येतंच कुठनं दुसरी गोष्ट लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी टेस्ट सोयीस्करित्या त्यांनी सुभाष देसाईंच्या जजमेंटचं वाचन केलं पण सुभाष देसाईंच्या जजमेंटमधला पॅराग्राफ नंबर वन फोर्टी सेवन अँड वन फोर्टी एटमध्ये स्पष्टपणाने लिहिलेलं आहे की जर डिस्क्वालिफिकेशन पिटिशन्स चालू असतील तर तुम्हाला जे लेजिस्लेटिव टेस्ट घेता येणार नाही दॅट विल बी अनकॉन्स्टिट्युशनल त्यांनी पुढे जाऊन हे पण म्हटलं आहे की लेजिस्लेटिव्ह पार्टी डझन मीन अ पॉलिटिकल पार्टी आणि म्हणून मध्ये येतो की व्हिप इज अ बिब्लिकल कॉर्ड बिटवीन द पॉलिटिकल पार्टी अँड द लेजिस्लेटिव्ह पार्टी पॉलिटिकल पार्टीने काय निर्णय घ्यायचा हा त्याचा अध्यक्ष ठरवतो लेजिस्लेटिव्ह पार्टीला पार्टीने अधिकार दिलेले असतात त्याचा नेता नेमून शेवटी नेता नेमण्याचं काम सुभाष देशांच्या केसमध्ये स्पष्टपणाने सुप्रीम कोर्टाने सांगितलंय हे पक्षाच्या अध्यक्षांचं काम आहे त्यांनी तिसरी एक हास्यास्पद बाब केली की मी अत्यंत सूक्ष्म नजरेने टेन शेड्यूलकडे बघतोय टेन शेड्यूलकडे बघतोय ते म्हणतात टेन शेड्यूलचं अर्थ डिसिप्लिन लावणं नाही टेन शेड्यूल इंट्रा पार्टीमध्ये बघत नाही अँड दर फॉर no नो वन इज कारण का म्हणाले राजकारण आहे राजकारणानं पक्ष तुटतात नवीन मित्र मिळतात नवीन रस्ते बदलले जातात नवीन रस्त्यावरनं लोक चालतात पण टेन शेड्यूल ठेवलं आहे कशाला आयाराम गयाराम नावाची पद्धत होती ती रोखायला आणि त्याच्यानंतर सुधारणा केली त्याच्यात पहिल्यांदा असं होतं की पन्नास टक्के बाहेर जाऊ शकत होते जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की पन्नास टक्के पण पन हे संख्या कमी होईल तेव्हा त्यांनी सांगितलं की दोन तृतीयांश बाहेर पडू शकतात पण बाहेर राहून ते पार्टी नाही बनवू शकत त्यांना कोणाच्या तरी मर्ज झालं तर त्यांचं अस्तित्व राहील नाही तर त्यांचं अस्तित्व काढून टाका असं टेन्थ शेड्यूलचं स्पष्ट म्हणणं आहे तर आमच्या अध्यक्ष म्हणतात की हे सगळं माझ्याकडे कशाला येतं माझं कामच नाही माझ्या स्कोप मध्येच नाहीये मग दोन वर्ष काय उभत होते अंडी एक एक वर्ष तुम्ही लावता आणि नंतर माझ्या थट्टा मस्करी लावली काय म्हणजे महाराष्ट्राच्या राजकारणाचं कसं वाटवलं करतायत तर सुंदर उदाहरण होतं आजचं वाचन बरं झालं की मी प्रत्येकदर्शी म्हणजे तिथे साक्षीदार आहे की त्यांनी वाचलं काय ते बोलले काय आणि कायदा काय कायदा नरिमन पॉईंटच्या साईडला आहे तर आमचे अध्यक्ष कोलाबा साइडला होते म्हणजे त्यांच्या घराजवळ अत्यंत हास्यास्पद हे होतं नंतर हे सगळं बोलता बोलता त्यांनी तीस जूनचा उल्हास ते सारखा करत होते मला त्यांना लक्षात आणून द्यायचं आहे की इलेक्शन कमिशननी सांगितलं की तीस जूनचा विचार करता अजित पवारांचं झालेलं अध्यक्षपद हे इल्लीगल आहे हे कोणाचं म्हणणं आहे इलेक्शन कमिशनचं दुसरी गोष्ट तीस जूनच्या नंतर एक जुलैला अजित पवारांनी ॲज अ लीडर ऑफ ऑपोजिशन पार्टी त्यांचं ट्विट मी तुम्हाला आत्ताही दाखवू शकलो असतो माझ्याकडे पेपर नाही आहे त्यांनी या सरकारवर टीका केली आहे कारण का तेव्हा समृद्धी महामार्गावरती एक ब्रिज पडला होता आणि हे सरकार भ्रष्टाचारी आहे हे सरकार पैसे खातं आणि लोकांचा जीव घेतं असं या प्रकारचं त्यांचं ट्विट होतं त्यांना तीन तारखेला विचारलं की तुमचे राष्ट्रीय अध्यक्ष कोण तेव्हा त्यांनी आपल्या स्टाईलमध्ये उत्तर दिलं अरे मोरखा का तुम्ही शरद पवारच ना आता एवढं सगळं बोलून सुद्धा तुम्हाला जर काहीच दिसत नसेल तर तुम्ही धृतराष्ट्राच्या भूमिकेत आहात की काय असे धृतराष्ट्र हे महाराष्ट्राच्या राजकारणाचा बट्ट्याबोळ करतील स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी पक्ष तोडायचे पक्ष मोडायचे कायदे तोडायचे कायदे मोडायचे आणि मी त्या मी त्या खेळातलाच नाही असं सांगायचं सा हे हास्यास्पद आहे तुम्ही क्वासी ज्युडिशियल अथॉरिटी म्हणून बसला होता तुमचा तो अधिकार तुम्हाला प्रदान केलेला आहे माझ्या त्या कक्षेतच बसत नाही असं जेव्हा तुम्ही म्हणता तेव्हा तुम्ही स्वतःचा पदाचा स्वतःचा अपमान करून घेता आणि त्यामुळे आजचा निकाल जरी आम्ही डिस्क्वालिफाय झालेलो नसलो अगदी मला काय डिस्क्वालिफिकेशन हा काय माझ्या दृष्टीने फार मोठा आयुष्यातला पॉलिटिकल प्रसंग नव्हता पण एकंदरीतच जो निकालाचं वाचन झालं आहे त्याच्यामुळे कायद्याची पायमल्ली झाली आहे काय कायदा थ्रिल्लर म्हणून घेला गेला आहे आणि ते स्वतः म्हणतात मी कॅलेडीस्कोपमधनं टेन शेड्यूल बघतो आहे आणि टेन शेड्यूलमध्ये पार्टी डिसिप्लिन आणि इंट्रा पार्टी ॲक्टिव्हिटीज ह्याचं काही हे नाही आहे मग डिफेक्शन म्हणजे काय आहे डिफेक्शन कसं होतं आता डिफेक्शन कसं होतं ते परत एक अभ्यासवर्ग आम्ही घेणार आहोत त्यांच्याकडे जाऊन की डिफेक्शन म्हणजे कसं होतं व्हॉलेंटरीली गिव्हिंग अप मेंबरशिप म्हणजे काय काहीच एक्सप्लेनेशन नाही म्हणजे स्वतःला सत्तेत जाण्यासाठी अजित पवार यांनी जे कार्यक्रम घेतला होता त्या कार्यक्रमाला धृतराष्ट्रांनी उघड पाठिंबा दिला आणि त्यांना सगळ्यातनं बाहेर काढलं आम्हालाही काढलं पण आम्हाला काढलं याचा आम्हाला बिलकुल आनंद नाही पण जे गैर होत आहे महाराष्ट्रात त्याच्याबद्दल आम्हाला नक्की दुःख आहे यांना म्हणताय राहुल नार्वेकरांना म्हणताय म्हणजे काय आंधळा पट्टी लावून जर कायदा वाचत असतील तर तो तुमचा द्रष्टच झाला सर हिंदी मे मान्य कर जो ब्रीफिंग जो फैसला आया है पूरा फैसला सुनकर राहुल नार्वेकर ऐसा लगता है वो अंतर विरोध दिया गया पार्टी के अंदर का वो बोलता है अंतर विरोध जो हुआ वो हम लोग देख ही नहीं सकते उसको हमारा थोड़ी अधिकार है तो फिर तुम्हारा अधिकार नहीं तो दो साल क्यों बैठे जजमेंट पे पहले ही बोल देने का था मेरा अधिकार नहीं मैं नहीं सुनूंगा जजमेंट इतना लंबा समय क्यों लिया एक एक तरफ इलेक्शन कमीशन बोलता है कि पार्टी में डिस्प्यूट 2019 से शुरू हुआ ये बोलते पार्टी में कोई डिस्प्यूट ही नहीं था 29 जून तक अरे सबसे हंसने वाली बात है ये बोलते है, मेरे स्कोप में ही नहीं मैं कुछ कर ही नहीं सकता हूं इसमें मेरे पास आए क्यों गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल वर प्रेस करा